नमस्कार, News Danka मध्ये मी महेश विचारे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, बिहारच्या निवडणुकीकडे देशाचं लक्ष लागून राहिलेलं असताना शुक्रवारी NDAने Bihar निवडणुकीत झंझावाती यश मिळवल्याचं दिसून आलं. 243 जागांपैकी 200 जागांवर NDAने आघाडी घेतली होती, तर राष्ट्रीय जनता दल आणि काँग्रेस यांच्या महागठबंधनाला फक्त 39 जागांवर आघाडी मिळाल्याचं दिसत होतं. गेल्या निवडणुकीत म्हणजे 2020मध्ये भाजपाला 74 जागी तर Nitish Kumar यांच्या जदयूला 43 जागी यश मिळाल्यानंतर 125 जागा मिळाल्या होत्या. त्यामुळे Nitish Kumar मुख्यमंत्री झाले होते. यावेळी भाजपाने 101 जागी निवडणूक लढवून 90 जागी आघाडी घेतलेली होती, तर जदयूला 80 जागी यश मिळत असल्याचं दिसत होतं. Tejashwi Yadav जे बिहारचे मुख्यमंत्री होतील असा दावा केला जात होता, ते पिछाडीवर असल्याची बातमी समोर येत होती. नंतर ते आघाडीवर सुद्धा आले, पण भाजपाच्या सतीश कुमार यांच्याशी त्यांची अटीतटीची लढत सुरू आहे. काँग्रेसचा मात्र सुपडा साफ झाल्याचं दिसत असून गेल्या वेळेस 70 जागा लढवून 19 जागी काँग्रेस जिंकली होती. यावेळी त्यांना एक अंकी यश मिळाले. अवघ्या 4 जागी ते आघाडीवर असल्याचं दिसतंय. राष्ट्रीय जनता दलालाही गेल्या निवडणुकीत 75 जागी यश मिळालं होतं. यावेळी त्यांच्या जागा 29 पर्यंत खाली आल्याचं दिसतंय. अर्थात अद्याप अंतिम आकडा समोर यायचा आहे. लोकजनशक्ती पार्टीने गेल्या निवडणुकीत 100 जागा लढवल्या, पण एक जागा जिंकता आली. चिराग पासवान यांच्या पक्षाने त्यावेळी NDAला साथ दिली तेव्हा ते 28 जागा लढवून 21 जागी आघाडीवर असल्याचं चित्र आत्ता आहे. या यशाला कोणती कारणं आहेत हे लक्षात घेतलं तर महिलांनी केलेलं भरघोस मतदान, जवळपास 70% अधिक मतदान महिलांनी यावेळेला केलं. जंगलराजचा लोकांनी विरोध केला हेच यावरून दिसून येतं. लालू प्रसाद यादव यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या काळात किंवा राबडी देवींच्या काळात जंगलराज सुरू असल्याचा आरोप NDAकडून केले गेले, त्याला लोकांनी पसंती दिल्याचं मानलं जाते. वोट चोरीच्या आरोपाला लोकांनी थारा दिला नाही. यावेळी बिहारमध्ये भरभरून मतदान केलं, त्यावरून वोट चोरीचा विचार लोकांनी केला नाही हेच दिसून येतं. Nitish Kumar हे 10व्यांदा आता मुख्यमंत्री होऊ शकतील, हा एक विक्रम आहे. Nitish Kumar यांच्या चेहऱ्यावर, त्यांनी केलेल्या कामांवर लोकांनी विश्वास ठेवल्याचं चित्र आहे. SIR ही प्रक्रिया निवडणूक आयोगाने राबवून मतदार याद्या स्वच्छ करण्याचं काम केलं, त्याचाही परिणाम निवडणुकीत दिसल्याचं म्हटलं जाते. विरोधकांनी मात्र या उपक्रमाला विरोध केला होता, पण लोकांनी त्यांचा हा विरोध जो आहे त्याला थारा दिलेला नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यावेळी कोणत्याही प्रकारची हिंसा निवडणुकीदरम्यान झाली नाही. याआधीच्या प्रत्येक निवडणुकीत हिंसाचार होत असे, पण हिंसाचारमुक्त निवडणूक केल्यामुळे मतदानही वाढलं. शिवाय पुन्हा मतदान घेण्याची वेळही कोणत्याही मतदारसंघात आली नाही.
जनसुराज पार्टीच्या रूपात 150 जागी यश मिळवू असा दावा करणारे निवडणूक रणनीतितज्ञ प्रशांत किशोर यांच्या हाती मात्र काही लागलेलं नाही. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आहे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.